नमस्कार मित्र, लक्ष्मीच्या पावलांनी या मराठी मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की कला ही अद्वैतच्या मॅसेजची वाट बघत असते, पण अद्वैत काही कलाला मॅसेज करत नाही. त्यामुळे कला ही काहीतरी नाटक करते आणि अद्वैतला बोलून घेते. अद्वैतला हे कलाचा प्लॅन होता हे कळतं, त्यामुळे अद्वैत ह्या कलावरती खूप चिडतो. तर तो इकडे सरोजकडे येतो. तर सरोज बोलते की तू माझा कॉल का उचलला नाही, एवढं महत्त्वाचं काम होतं का तुझं? इथं आपल्या दुकानाचं काम सोडून तू कुठे फिरत होता? त्या कलाच्या मागे तुला काय घेणं देणं आहे? तू सारखं सारखं तिच्या मागे का लागलेला असतो? तू स्वतः काहीतरी बिझनेसचं बघ, असं ती रागावते. अद्वैत हा खोटं बोललेला असतो, त्यामुळे सरोज ही खूप रागावते आणि सरोज काही न बोलता तिथून निघून जाते. तर अद्वैतला या गोष्टीचा खूप राग येतो. तो विचार करतो की कलाच्या एका चुकीमुळं मला माझी आई आज ओरडली आहे. काही कारण नसताना कला खोटं सांगून मला फक्त भेटण्यासाठी बोलावते, असं तो स्वतःशी बोलत असतो. तर संगीता ही पण कलावरती खूप रागावते. तुला कळत नाही का, नवरा कामात असतो आणि तू त्यांना कामं करू देत नाही. तू तुझ्या नखऱ्यांसाठी त्यांना का साधं साधं छोट्या छोट्या गोष्टीवरून कॉल आणि मेसेज करत असते. अद्वैतच्या मनाला खूप दुःख होतं, पण कला ही हसत असते. सरोज ही अद्वैतच्या कृत्यामुळे नाराज झालेली असते. तर रोहिणीचा प्लॅन हा सक्सेस होण्याच्या मार्गावर असतो आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आताच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा.